ऐन सणासुदीच्या काळात Aurangabad महानगरपालिकेनं अतिक्रमणाचा बडगा उगारत केवळ हिंदू धर्मीयांच्या धार्मिक स्थळांवर कारवाई केल्यानं खासदार chandrakant khaire यांच्या अध्यक्षतेखाली शिष्टमंडळानं उद्योगमंत्री subhash desai यांची भेट घेऊन निवेदन सादर केलं. देशासह राज्यात जनतेनं मोठ्या अपेक्षेनं सन्मानानं हिंदुत्वाचं म्हणजे महायुतीचं सरकार आणलं, परंतु 6 ते 7 वर्षांपासून प्रलंबित असलेल्या उच्च न्यायालयाच्या निर्णयावर ऐन सणासुदीच्या काळात महापालिका अधिकाऱ्यांनी अंमलबजावणी केली. या कार्यवाही अंतर्गत Aurangabadमधील फक्त हिंदू धर्मीयांच्याच प्रार्थना स्थळांना लक्ष्य करण्यात आलं. या धार्मिक स्थळांना नोटिसा देऊन काही क्षणात जमीनदोस्त केलं. यामध्ये शहराच्या विविध भागातील 5 धार्मिक स्थळांचा समावेश आहे. अतिक्रमणाचा बडगा उभारून हिंदूंची धार्मिक स्थळं उद्ध्वस्त करत असताना या महापालिका कर्मचाऱ्यांना याच धार्मिक स्थळांच्या परिसरात असणाऱ्या इतर धर्मीयांच्या प्रार्थना स्थळाचा मात्र सोयीस्कर विसर पडला आहे. यामुळे जनतेच्या मनात शासनाविरुद्ध तीव्र संताप व्यक्त होत आहे. जनतेच्या श्रद्धा आणि जनभावनांचा उद्रेक थांबवण्यासाठी आणि स्थळांना सन्मानानं न्याय देण्याची मागणी शिवसेना उपनेते खासदार chandrakant khaire यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना शिष्टमंडळानं उद्योगमंत्री subhash desai यांच्याकडे केली आहे. या प्रसंगी आमदार संजय शिरसाट, तालुका प्रमुख बप्पा दळवी, उद्योजक हनुमंत भोंडवे यांच्यासह विविध मंदिरांच्या विश्वस्तांनी 28 ऑक्टोबर रोजी महापालिका आणि प्रशासनातील इतर संबंधित अधिकारी पोलिसांच्या फौजफाट्यासह धार्मिक स्थळांच्या ठिकाणी दाखल झाले. कुठलाही मागचा पुढचा विचार न करता या अधिकाऱ्यांनी हिंदू धार्मिक स्थळांना उद्ध्वस्त केलं. यामुळे स्वतःच्या खिशातून पैसे जमा करून उभारण्यात आलेलं मंदिर काही क्षणात उद्ध्वस्त झालेले पाहून परिसरातील नागरिकांना अश्रू अनावर झाले होते. नागरिकांनी मंदिर पाडण्यास विरोधही केला, परंतु पोलिसांकडून त्यांच्यावर दडपशाही करण्यात आली. लोकप्रतिनिधी म्हणून जाब विचारला असता आमच्यावरच 7-8 प्रकारचे गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. त्यामुळे जनतेला इंग्रज राजवटीत असल्याची जाणीव निर्माण झाली आहे, अशी उपहासात्मक टीकाही खासदार chandrakant khaire यांनी यावेळी केली. धार्मिक स्थळे पाडण्याच्या वादातून अधिकारी रमेश मुंडलोड यांनी chandrakant khaire यांच्या विरोधात तक्रार दिली होती. मात्र हा प्रकार म्हणजे चोर सोडून संन्याशाला फाशी असाच काहीसा वाटावा असा आहे. कारण मुंडलोड यांच्या विरोधात यापूर्वीच रॉकेल घोटाळा निलंबन, महिला लैंगिक शोषण प्रकरणात दाखल करण्यात आलेला गुन्हा, कर्मचाऱ्यांची बदली करण्यासाठी लाच मागितल्याचा आरोप अशा प्रकारचे असे गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. आणि अशा अधिकाऱ्यांकडून मंदिरावर करण्यात आलेली कार्यवाही खरंच मनात शुद्ध हेतू ठेवून झाली असेल का, याबाबत औरंगाबादकर साशंक आहेत. या धार्मिक स्थळांचा रहदारी अथवा जनतेला कुठलाच त्रास नव्हता. ही कार्यवाही केवळ हिंदू धर्मीयांच्या भावनेला ठेच पोहोचवण्यासाठी आणि पूर्ववैमनस्यातून करण्यात आली आहे. याबाबत कठोर पावले उचलली जावीत अशी मागणी खैरे यांनी उद्योगमंत्री subhash desai यांच्याकडे केली आहे. या प्रसंगी subhash desai यांनीही लवकरच घटनास्थळी भेट देऊन प्रश्न मार्गी लावण्याचं आश्वासन या शिष्टमंडळाला दिलं आहे. या प्रसंगी शिष्टमंडळात उपतालुका प्रमुख सचिन गरड, आशुतोष डंख, गजानन तांदूरकर, अनिल पाटील, संतोष पाटील, दामोदर घुगे यांची उपस्थिती होती.
29 seconds.